आपल्या प्रवचनमध्ये मोहम्मद पैगंबरबद्दल काही गोष्टी सांगितल्या, तर आज महाराष्ट्र, कर्नाटक आणि देशभर मुसलमान आंदोलन करायला, प्रतिभटन करायला. प्रतिभटनामध्ये अश्लील, असभ्य, तन से जुदा, सिर तन से जुदा म्हणून त्यांनी घोषणा घालत आहे. का? ह्या देशात कोर्ट आहे, ह्या देशात पोलीस स्टेशन आहे, न्यायालय आहे, संविधान आहे. तुम्ही सिर तन से जुदा करणार तुम्ही कोण? अफगाणिस्तान नव्हे, पाकिस्तान नव्हे, बांगलादेश नव्हे, भारत आहे. संविधानबद्ध हे देश आहे, नियम आहेत, कानून आहे. प्रतिभटन करा, पण अश्लील असभ्य आपल्या संतांच्या बरोबर बोलला तर आम्ही उतरावं लागेल, आम्ही आंदोलन करावं लागेल. आणि आमचा श्रीराम सेना संघटना रामगिरी महाराज यांनी सांगितलेलं वक्तव्य काय आहे, संपूर्ण आम्ही पाठिंबा देत आहे. उल्लेख आहे, त्यांनी काय कल्पना करून काय सांगितलेलं नाही त्यांनी. उल्लेख तुमच्याच कुराणमध्ये, हदीसमध्ये, शरियामध्ये उल्लेख असलेलाच मी त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या पुस्तकामध्ये आहे, ह्या पुस्तकामध्ये आहे. तर असलेलंच सांगितलं तर तेवढं का तुम्हाला राग यावा? ठीक आहे, तुम्हाला चुकीचं वाटलं, तुम्हाला काहीतरी वाटलं तर कोर्टाला जावा की, केस करा की, या कोर्टामध्ये या केस घालून या बघूया, वाद होऊ द्या एकदा, चर्चा होऊ द्या एकदा. त्यांनी बोललेलं चूक आहे की तुम्ही सांगितलेलं चूक आहे, बघूया, चर्चा करूया. ते सोडून अश्लील असभ्य आपल्या संत महाराजांच्या बद्दल बोलला तर हुशार, आम्ही हे सहन करणार नाही म्हणून सांगतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सांगितले, फार उत्तम गोष्ट सांगितले, मी अभिनंदन सांगत आहे. महाराजांच्या, संत रामगिरी महाराजांचा एक केस तुम्ही काहीतरी हे केला तर आम्ही सोडणार नाही म्हणून सांगितले. अभिनंदन करतो, आम्ही पाठिंबा आहे.